वागर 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 वागर.
श्री विष्णूना स्मशान काठी बसवी.
हा मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे, आपले कोकणी युवराज मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओ स्वागत आहे. तर आता चाललो आहे मंदिरामध्ये, कारण की तुळशीचे लग्न आहेत आमच्याकडे आज. तर तुळशीचे लग्न लागतील मंदिरामध्ये, तर दाखवेन तुम्हाला. चला तर जाऊया मंदिरामध्ये डायरेक्ट. मित्रांनो, आज पाऊस कमी आहे, म्हणजे आज आहे थोडा ऊन पडला होता, कारण की 2-4 दिवस भरपूर पाऊस लागतो आहे.
नंतर परत हातात घ्या, तिथं बाहेर गेल्यावर
एकदम हलवू नका.
आधी तोंडात देण्याच्या पहिला हे ठेवायचं.
नको, हे पडतात.
नंतर तोंडातला मुठीत घ्या, इथं इथं बाहेर गेल्यावर
त्याला माहिती आहे. दादा इथे ठेवा.
तोंडात घेतलं सरळ राहा.
पडला त्याचा ठेव चांगला ते.
वरती कर बाबू.
अजून वरती कर इकडे. तू बघत नको खाली.
वाघ माजलेला आहे ना.
तोंडातला पण हातात घ्या काढून जरा.
हातात घ्या.
घरा
ते
चल राहू दे, राहू दे, चल.
राहू दे, सासरा गेला ना बरं. तो का पडणारच आहे, सासरा आहे ना जर
सांगता ना सांगा. बघ बाय तो काल का बनवते गाडते महादेव केम तुम्हा पीस सत्य दे पुन्हा तो आकाश मकस बाय महेशी. आज मंगल सोमवार दिवस आहे बाय महेशी, संध्याकाळचा पारा झालेला आहे. तुला सत्याची माऊली तुझ्या चौकामध्ये बसलेस. धन्यवादी पालखी दोन चुकाची मालकी वचन नेते बाय महेशी. आज वाघबारस, या वाघबारशीचं बाय महेशी वाघ आपल्या जागेतून सीमापार बाय महेशी दुसऱ्या सीमेला बाय महेशी जातात. तर बाय महेशी वाघ तयार झालेले आहेत. तर बाय महेशी वाघ दुसऱ्या सीमेच्या बाहेर जातील त्या टायमाला बाय महेशी आपल्या गावातून बाय महेशी रोगराई काय एक असेल, गुरांवरची गोचरी पुसी वगैरे काय एक असेल ती बाय महेशी सीमेच्या बाहेर घालवून दे. बाय महेशी दुसऱ्या जनजीवड्याच्या बाय महेशी आपल्या सीमेच्या आतमध्ये प्रवेश होईल तर बाय महेशी अजिबात सीमेच्या आतमध्ये येऊन देऊ नको असं आम्ही बालगोपाल मिळणारच करता जास मान करा. शिराच्या वाटण बाय महेशी वाघबारची वाघ बाहेर घालवतो तर मान्य.
कोकणी धाव, कोकणी धाव.
युट्यूबर.
हमारा इधर ऐसा ही होता है.
वाघर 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 वाघर. वाघर.
अरे इकडनं घ्या ना, इकडनं या ना.
चल.
चल.
काय दगडू ठेवतात? तिकडनं कुठनं जातात? इकडनं ह्या. ए, वाघाच्या पाटणं जायचं असतो. वाघ पळाला तर काटर रुपतील रे. वाघ रे! ए, वाघ रे! वाघ रे! वाघ रे! वाघ रे! वाघ रे! वाघ रे!
हो.
चलो चलो चलो.
राम भाऊ.
मला वाटलं गेलंच की काय. ठीक आहे, दोन दोन नाणं घ्या.
गाड्या कुठे आहेत सगळ्या?
आडवं तर लावू त्या बाजूला.
भाऊ असे पुढे पाठी पाठी राहतात.
हा, करा सुरुवात करा.
सुरुवात करा.
शुभमंगल स्वस्ते श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरौ सीतितं बल्लाळो मुरुडविनायकमं चिंतामणी स्तेवर लेण्यांचं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं जरं ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल सावधान आले शुभ कारणे मधुघटे आनंद चोईकडे वाद्येही वाजते बरसते स्नेहा मृतांचे सडे ऐसे गणगोत सर्व जमले छाया शुभ शिर्वचा नाद त्या सौ कबर कृतज्ञ बनवा संबंध हा प्रीतीचा शुभमंगल.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया शरमंत वती वेदिका.
आहे वृंदावनी पापे तापे विघ्न हे हरितसे ऐसी जगत जाननी श्री विष्णुना स्मशान काठी बसवी ऐसी सती जाननी तुळसी नामे सतत वंदुया कुर्यात् सदा मंगलम.
शुभमंगल सावधान सावधान
अति समीप
सावधान सावधान.
ए
वार्ता
विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जपे माळ मुक्ता. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान
पूर्ती. जय देव जय देव.
रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशहरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण पेण जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वत वक्रतुंड
दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
सुरवर वंदना.
जय देव जय देव. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या
तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यत्नं सकल परं नारायणादि
अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
महाराज की जय.
गावदेवी बजरंग प्रभू रामचंद्रजी गोपाळ कृष्ण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती.
बली की जय. मोरया.
हे माझे आणि पप्पा.
पप्पाच कुठे?
गुरांची.
ते पानं काढणं येडे.
हा गरम चटकाय लागला तर.
हाताखाली का नाही?
मोठे जेवलात नाही खीर वाटत.
जर खाता घर.
अरे घरी नाही.